युनियन कॅबिनेटने एक देश एक निवडणूक म्हणजेच One Nation One Election याला हिरवा झेंडा दिल्यानंतर आता याच्या फायद्याविषयी आणि तोट्यांविषयी चर्चा सुरू झालेली आहे. One Nation One Election ही संकल्पना जर खरोखरच भारतामध्ये अस्तित्वात आली तर याचे वेगवेगळ्या प्रकारचे फायदे होणार आहेत आणि हे फायदे समजण्यासाठी आपण 3M आणि 1D हा फॉर्म्युला वापरू शकतो. 1D म्हणजे थोडक्यात डेव्हलपमेंट. विकासाला या वन नेशन वन इलेक्शनच्या अंमलबजावणीनंतर एक प्रकारे चालना मिळेल अशा प्रकारचा कयास बांधला जातोय. मुळातच भारतामध्ये प्रत्येक 6 महिन्याला कुठली ना कुठली तरी निवडणूक लागलेलीच असते. मग ती कधी लोकसभेची असो, कधी राज्याच्या विधानसभेची असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या पंचायत राज संस्थांच्या निवडणुकांमुळे एक प्रकारे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजेच आचारसंहिता लागू असल्यामुळे आणि त्यामुळे ब्युरोक्रसी, नोकर वर्ग, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी एक प्रकारे आडकाठी येत असल्यामुळे या निवडणुकांच्या कालावधीमध्ये पॉलिसी पॅरालिसिस होतो अशा प्रकारचा आरोप केला जातो. आणि खरोखरच 5 वर्षामध्ये एकदाच लोकसभा आणि सगळ्याच राज्यांच्या विधानसभांच्या आणि नंतर येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासोबतच 100 दिवसांच्या आत जर पंचायत राज संस्थांच्या निवडणुका झाल्या तर एक प्रकारे पॉलिसी पॅरालिसिस म्हणजेच एक प्रकारे मॉडेल कोड ऑफ कंडक्टमुळे ज्या प्रकारे विकासाला खीळ बसते ती विकासाला खीळ बसणार नाही अशा प्रकारचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट येण्याची शक्यता आहे. 3M मधला पहिला M म्हणजे मनी पॉवर. आपल्याला माहित आहे मागच्या 75 वर्षांचा जर भारतामधल्या निवडणुकांचा अनुभव पाहिला तर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकांमध्ये काळ्या पैशाचा त्या ठिकाणी वापर होतो. ब्लॅक मनी जो आहे एक प्रकारे अर्थव्यवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी ओतला जातो. म्हणून 5 वर्षांमध्ये जर एकाच वेळेस विधानसभा त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुका होत असतील तर कुठेतरी निवडणुकांमध्ये हा काळा पैसा वापरण्याचं प्रमाण आणि त्याला एक प्रकारे जे आहे खीळ बसण्यासाठी मदत होईल असा सुद्धा कयास त्या ठिकाणी वापरला जातोय. दुसरं एम म्हणजे मॅन पॉवर. खऱ्या अर्थानं वेळोवेळी ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस संपूर्णच election मशिनरी म्हणजेच त्या ठिकाणी असणारा कर्मचारी वर्ग, त्या ठिकाणी असणारा नोकरशहा वर्ग आणि ही निवडणुकाची एकूण पद्धती पूर्णपणे अंमलबजावणी करण्यासाठी त्यामध्ये शिक्षक असो किंवा वेगवेगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा ज्या प्रकारे वापर केला जातो त्यामुळे एकूणच मॅन पॉवर जी आहे या संपूर्ण election मशिनरीमध्ये गुंतलं जातं. जर 5 वर्षामध्ये एकदाच निवडणुका होणार असतील तर नक्कीच या निवडणुकांचा कालावधी सोडता बाकी कालावधीसाठी मग टीचर्स शिक्षणासाठी असो किंवा नोकरदार वर्ग हा विकासाच्या संबंधात ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्या अंमलबजावणीसाठी मोकळा असेल अशा प्रकारचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतो.
तिसरा एम म्हणजे मशिनरी, म्हणजे थोडक्यात लॉजिस्टिक मॅनेजमेंट. प्रत्येक 6-6 महिन्याला जर निवडणुका होत असतील तर मग त्याच्याशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे election बूथ्स असो, त्याचबरोबर त्या EVM ची ने आण करण्यासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या गाड्या असो किंवा या election बूथमध्ये लागणारी इलेक्ट्रिसिटीचा खर्च असो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लॉजिस्टिक बाबींचा म्हणजेच मटेरियल जे लागणार आहे, त्याच्याशी संबंधित जी साहित्य सामुग्री लागणार आहे त्याचा एक प्रकारे वेस्टेज होतो आणि त्यावर प्रचंड खर्च होतो. अशा प्रकारची जी आहे बाब आपल्या समोर आलेली आहे. आणि म्हणूनच 5 वर्षामध्ये जर एकदा निवडणुका होत असतील तर अशा प्रकारे लॉजिस्टिक मॅनेजमेंट आणि त्याच्या माध्यमातून होणारा खर्च याला सुद्धा जे आहे कुठेतरी आडकाठी बसेल अशा प्रकारचा कयास बांधला जातोय. म्हणजेच विकासाच्या अनुषंगानं योग्य प्रकारे मनुष्यबळ असेल, त्याचबरोबर साहित्य असेल आणि एकूणच जे आहे पैशाचा अपव्यय टाळण्यासाठी One Nation One Election ही पद्धती अत्यंत फायद्याची आहे अशा प्रकारचा कयास त्या ठिकाणी बांधला जातोय. आणि 5 वर्षामध्ये जर एकदाच निवडणूक होत असेल, वेळोवेळी जर वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुकांना सामोरं जावं लागत नसेल तर एक प्रकारे वोटर पर्सेंटेज म्हणजेच एक प्रकारे मतदारांची जी निवडणुकीविषयीची अनास्था आहे ती सुद्धा कमी होईल अशा प्रकारचा कयास बांधला जातोय. वन नेशन वन इलेक्शनची दुसरी बाजू जर आपण पाहिली तर याच्याशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस, वेगवेगळ्या प्रकारचे तोटे आहेत हे सुद्धा आपल्या समोर येताना आपल्याला दिसत आहेत. सर्वात महत्वाची बाब म्हणजे भारतासारख्या लोकशाहीमध्ये फेडरल प्रिन्सिपल, संघराज्यीय व्यवस्था हीच धोक्यामध्ये येण्याची शक्यता आहे. जर 5 वर्षामध्ये लोकसभेसोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या राज्यांच्या विधानसभेच्या आणि त्याच्यासोबतच जर पंचायत राज संस्थांच्या निवडणुका होत असतील तर खऱ्या अर्थानं जे लोकल इश्यूज आहेत, जे स्थानिक प्रश्न आहेत ज्याच्यावर राज्याच्या त्याचबरोबर पंचायत राज संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी आधारित असतात त्याला कुठेतरी जे आहे आडकाठी बसेल आणि जे नॅशनलिस्टिक इश्यूज आहेत म्हणजेच एक प्रकारे राष्ट्रीय पातळीवरचे जे इश्यू आहेत, राष्ट्रीय पातळीवरचे जे वेगवेगळ्या प्रकारचे राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांचा एजेंडा आणि त्यांचा इन्फ्लुएन्स या निवडणुकांवर खूप मोठ्या प्रमाणावर असेल आणि एक प्रकारे जे स्थानिक पक्ष आहेत किंवा राज्य पक्ष आहेत त्यांना एक प्रकारे दूर लोटण्याचं काम केलं जाईल अशा प्रकारची भीती या वन नेशन वन इलेक्शनच्या माध्यमातून मांडली जाते. आणि म्हणूनच विरोधकांचा स्पष्टपणे आरोप आहे की एक प्रकारे संपूर्ण भारतामध्ये आज भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आहे आणि या भारतीय जनता पक्षाला जे छोटे छोटे पक्ष आहेत त्याला संपवून टाकायचं आहे आणि संपवून टाकण्यासाठीच एक प्रकारे कायद्याचा आधार घेऊन एक प्रकारे कॉन्स्टिट्युशनल वेनच या छोट्या छोट्या पक्षांना संपवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि म्हणूनच डेमोक्रेटिक प्रिन्सिपलला, फेडरल प्रिन्सिपलला आडकाठी आणणारी ही one nation one election system आहे अशा प्रकारचा स्पष्ट आरोप हा विरोधकांकडून केला जातोय.
दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे या निवडणुकांच्या माध्यमातून One Nation One Election ही पद्धती जर राबवायची असेल तर त्यासाठी आपल्याला आपल्या संविधानामध्ये बदल करावे लागणार आहेत. कमीत कमी 5 वेगवेगळ्या आर्टिकल्समध्ये हे बदल करावे लागणार आहेत आणि त्यातल्या काही आर्टिकल्समध्ये जर आपल्याला संशोधन करायचं असेल तर त्यासाठी लोकसभा आणि राज्यसभा यांचं सेपरेटली 2/3 मेजॉरिटी आपल्याला लागणार आहे. एवढंच नाही तर आपल्याला या वन नेशन वन इलेक्शनच्या पद्धतीमध्ये जर पंचायती राज संस्थांच्या निवडणुका सुद्धा जर आणायच्या असतील तर त्याला लोकसभा आणि राज्यसभा यांच्या सेपरेटली 2/3 म्हणजेच स्पेशल मेजॉरिटीच्या शिवाय एकूण राज्यांच्या विधानसभांच्या अर्ध्या म्हणजे 50% पेक्षा सुद्धा जास्त राज्यांची संमती असणं आवश्यक आहे. आजचं जर आपण राजकीय गणित त्या ठिकाणी पाहिलं तर भारतीय जनता पक्षाला हे सहजासहजी करणं हे अवघड त्या ठिकाणी जाणार आहे. कारण एकूणच गणित जर आपण पाहिलं तर लोकसभेमध्ये NDA चे 292 खासदार आहेत. जर 2/3 मेजॉरिटी पाहिजे असेल म्हणजेच हे विधेयक लोकसभेमध्ये 2/3 बहुमतानं पास करायचं असेल तर त्यासाठी NDA ला 364 खासदारांच्या मताची गरज त्या ठिकाणी आहे, जे आज घडीला NDA कडे फक्त 292 खासदार आहेत. याच्या विपरीत जर आपण राज्यसभेमध्ये पाहिलं तर राज्यसभेमध्ये सुद्धा आज घडीला एक प्रकारे जे आहे 112 खासदारांचा सपोर्ट हा NDA ला आहे आणि एकूण 164 खासदारांची गरज ही NDA ला 2/3 बहुमत हे राज्यसभेमध्ये मिळवण्यासाठी. आणि अशा प्रकारचं विधेयक जर पास करायचं असेल तर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये डेडलॉक झाला तर जॉईंट सेशन म्हणजे संयुक्त अधिवेशन सुद्धा बोलवता येत नाही. म्हणजेच एकूण राजकीय गणित पाहता जोपर्यंत NDA ला समविचारी पक्ष किंवा बाकी पक्षांना जोपर्यंत त्यांच्याशी चर्चा करून त्यांची सहमती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत लीगल पद्धतीनं म्हणजेच कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करण्यासाठी आज घडीला bjp कडे तेवढ्या प्रकारचं पाठबळ नाहीये. म्हणून ही सगळी पद्धती राबवण्यासाठी bjp ला जे आहे राजकीय दृष्ट्या सुद्धा अवघड जाणार आहे. एकूणच सगळा जर आपण विचार केला तर या पद्धतीमध्ये काही फायदे आहेत, पण खऱ्या अर्थानं डेमोक्रेसीला, फेडरल प्रिन्सिपलला आणि एकूणच कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट प्रोसिजरला एक प्रकारे पुढे घेऊन जाण्यासाठी आज सुद्धा जे आहे पूरक परिस्थिती bjp आणि NDA कडे नाहीये. म्हणून जर खऱ्या अर्थानं One Nation One Election ही पद्धती जर पुढे आणायची असेल आणि त्याच्या माध्यमातून एक जो विचार मांडला जातोय की आर्थिकदृष्ट्या सुद्धा भारताच्या अर्थव्यवस्थेला हे जे आहे पूरक ठरणार आहे, कारण विकासाच्या अनुषंगानं पॉलिसी पॅरालिसिस त्या ठिकाणी दूर सारल्या जाईल आणि त्याच्यासोबतच एकूणच निवडणुकांवर होणारा खर्च कमी झाल्यामुळे त्याच्या पुढच्या वर्षीपासून साधारणतः आपल्या देशाच्या रिअल GDP मध्ये 1.5% पेक्षा सुद्धा जास्त वृद्धी होईल अशा प्रकारचा एक कयास, अशा प्रकारचं कॅल्क्युलेशन हे रामनाथ कोविंद पॅनलनं सुद्धा बोलून दाखवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे कमिटीज आहेत, ज्यामध्ये लॉ कमिशन असेल, त्याचबरोबर नीती आयोगाचा वर्किंग ग्रुप त्या ठिकाणी असेल किंवा माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील जी समिती होती त्यांनी सुद्धा वन नेशन वन इलेक्शनच्या अनुकूल अशा प्रकारची जी आहे बाजू त्या ठिकाणी मांडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जे आहे भारताच्या विकासासाठी One Nation One Election हे फायद्याचंही ठरू शकेल, पण हे सगळं जर करायचं असेल तर घाई गर्दीमध्ये हे होणं शक्य नाही. आणि म्हणूनच आज घडीच्या सरकारला वेगवेगळ्या पक्षांशी चर्चा करणं, डिस्कशन, डेलिब्रेशन याच्या माध्यमातून कन्सेन्सस, सहमती बनवणं आणि नंतरच One Nation One Election ही पद्धती अंमलबजावणी त्या ठिकाणी करणं हाच योग्य मार्ग त्या ठिकाणी ठरू शकेल. म्हणून आज घडीला जरी कॅबिनेटनं एक देश एक निवडणूक या पद्धतीला हिरवा झेंडा दाखवला असला तरी लगेच येणाऱ्या काळामध्ये ही One Nation One Election पद्धती लागू होईल अशी कुठलीही शक्यता दिसत नाही. इव्हन 2029 पर्यंत सुद्धा ही पद्धती अस्तित्वात येईल अशी शक्यता कमीच आहे. कमीत कमी 10 वर्षाचा कालावधी One Nation One Election पद्धतीला येण्यासाठी लागू शकेल. म्हणून 2034 नंतरच जर अशा प्रकारची पद्धती आली तर ती शक्यता वाटते, कारण election कमिशनला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरीज असतील, EVM असेल, VVPAT असेल, यांची संख्या ही दुपटीहून जास्त वाढावी लागणार आहे आणि त्यासाठी या नवीन गोष्टी बनवण्यासाठी, नवीन गोष्टी मागवण्यासाठी, त्याच्या खर्चाची तरतूद करण्यासाठी कमीत कमी 3 वर्षाचा कालावधी लागू शकतो. म्हणूनच कमीत कमी एक दशकाहून अधिक काळानंतरच भारतामध्ये One Nation One Election पद्धती येईल अशा प्रकारची शक्यता आज घडीच्या तरी एकूण पद्धतीवरून किंवा आज घडीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फॅक्टर्सला आपण कन्सिडर केल्यानंतर आपल्यासमोर येताना आपल्याला स्पष्टपणे दिसतेय.